नमस्कार, मी pradeep nanandkar. आपण पाहत आहात indradhanushya. एक शेतकऱ्यांमध्ये फार चांगली म्हण आहे, बैल गेला अन झोपा केला. म्हणजे काय, बैलाच्या सुरक्षेसाठी जो कोठा करायचा तो कधी केला? बैल मरण पावल्यावर. बैल बाहेर बांधलेला होता आणि वारा वावदानामध्ये त्याचा मृत्यू झाला, त्याच्यानंतर बैलासाठी म्हणून गोठा केला. म्हणजे बऱ्याच वेळेला ना त्या त्या वेळेला जी कृती करायला हवी ती केली जात नाही. दुसऱ्या भाषेत आपल्याकडे सांगितलं जातं, कुठेही समजा जर कपडा फाटला असेल, उसवला की लगेच त्याला टाका घालावा लागतो, नाहीतर ते अधिक उसवतं. कपडा फार जीर्ण झाला तर त्याला ठिगळ लावावं लागतं, म्हणजे काळजी घ्यावी लागते ना. पण बऱ्याच वेळेला हे कळत नाही. राजकारणातल्या मंडळींना ना पुढच्या ठेच मागचा शहाणा अशी जी म्हण आहे ना, का बर त्याला लागली असेल, मला लागेलच असं सांगता येतं का? मी बघतो जाऊन. आणि मग त्याच्या पायाला ठेच लागल्यावर नाही नाही अरे ठेच लागली, मग त्याच्यावर मग पट्टी बांध उपाय सांगितलं होतं ना मागच्याने की अरे बाबा पुढे जरा तिथं दगड आहे, खड्डा आहे, लागेल बरं का, पण नाही ऐकायचं. हा संदर्भ कशासाठी आहे बघा, लोकसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्रात भाजपचा जो पराभव झाला, जे एकदम हवेत इमले बांधत होते, सगळ्या गोष्टी झालं, आमचे 45 पार झालेच अशी भाषा सगळेच जण करत होते. म्हणजे खास करून देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, अजितदादा. ह्याच्यात परफॉर्मन्स चांगला कोणाचा राहिला आहे? एकनाथ शिंदेचा परफॉर्मन्स आहे तुलनेने या तिघात चांगला परफॉर्मन्स एकनाथ शिंदेचा आहे. आणि संघटनात्मक पातळी आमची अतिशय उत्तम आहे, बांधणी उत्तम आहे असं सांगणाऱ्या भाजपला फटका बसला. बरं, आत्ता काय बोलतायत, फक्त 1.5% फरक आहे. एवढा फरक जर तुम्ही भरून काढलात तर विधानसभेला विजय काही अवघड नाही. अरे हे 1.5% म्हणजे कमी आहे का? तो फरक भरून काढणार कसा ह्याचा काही विचार व्हायला पाहिजे की नाही? आता दिल्लीमध्ये भाजपच्या महाराष्ट्रातल्या नेत्यांची बैठक झाली.
समन्वय साधण्यासाठी. खरं तर हा समन्वय साधण्यासाठी पूर्वीच लोकसभा निवडणुकीच्या अगोदर जर काही विचार केला असता तर त्याचा चांगला लाभ झाला असता. काय आहे, अजितदादा, देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे या तिघांमध्ये चांगला समन्वय आहे. खाली कार्यकर्त्यांचा काय? हे खालच्या कार्यकर्त्यांमध्ये समन्वय नाही हे माहिती नव्हतं का? खरं म्हणजे ह्या सगळ्यांना माहिती होतं, पण ओव्हर कॉन्फिडन्स, गृहीत धरणे कार्यकर्त्याला काहीच नाही. आपण सांगितलं की कार्यकर्ते म्हणजे जणू काही बैल आहेत किंवा मेंढरा आहेत, आपण सांगतो तसं काम करतील. ठीक आहे, कार्यकर्ते जनता का कार्यकर्ते जसं सांगतील तसं जनता काम करते का? जनता पण विचार करते की नाही? काय झालंय की जनता काही विचार करते हेच लक्षात घेत नाही कोणी, आणि जनतेला देखील गृहीत धरलं जातं. त्यातून या सगळ्या समस्या आहेत. आत्ता भाजपची धडपड चालू आहे. हा 1.5% फरक आपण भरून काढायचा, विधानसभेला विजय मिळवायचा, हे सगळं चाललंय. पण हे सगळं उशिरा सुचलेलं शहाणपण आहे. केवळ तुम्ही बैठका घेतल्यात, वरती समन्वय खालती समन्वय, चर्चा केली, चर्चेतून प्रश्न सुटतील असं वाटतंय. अर्थात सर्व प्रश्नांचं उत्तर ही चर्चाच आहे, चर्चेतूनच प्रश्न सुटतात. पण हे किती गांभीर्याने या चर्चा केल्या जाणार आहेत. कार्यकर्ते सगळ्याच पक्षांचे ते काही गोट्या खेळत नाही आहेत, त्यांना स्वतःची ॲम्बिशन आहे. त्यांना पण वाटतं ना आपण नगरसेवक व्हावं, आपण जिल्हा परिषदचं अध्यक्ष व्हावं, उपाध्यक्ष व्हावं, मेंबर व्हावं, विधानसभेचा आमदार व्हावं, का वर्षानुवर्षा काय तुमच्याच पालखीचे भोई व्हायचं का? त्यांच्याही मनामध्ये इच्छा असते की नाही? या सगळ्याचं गणित कसं घातलं जाणार आहे? विधानसभेला सगळ्याच पक्षातल्या इच्छुकांची संख्या अतिशय मोठी आहे. मग त्यात भाजप आला, शिवसेना शिंदे गट तो आला, अजितदादा आलं, असंच महाविकास आघाडीमध्ये आहे. पण महाविकास आघाडीवाले त्यांना कॉन्फिडन्स आहे. लोकसभेने जो त्यांच्या बाजूचा कौल दिलेला आहे, मेहनत घेतली तर असाच कौल विधानसभेला मिळू शकतो, या आत्मविश्वासाने ते धडपड करतायत. तर भाजपवाल्यांना डिफेन्समध्ये जावं लागणार आहे. लोकांचे प्रश्न काय आहेत, भूमिका काय आहेत, विकास कामं काय आहेत, हे कसं करतात, त्याच्यावरती सगळ्या गोष्टी अवलंबून आहेत. जनताच आत्ता म्हणती आहे की हे सगळं उशिरा सुचलेलं शहाणपण आहे, अगोदर विचार केला असता तर एवढी धडपड करायची वेळ आली नसती. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.